हेच म्हणत असताना आपण सर्वांनी समजून घ्या की आमदार गेले, खासदार गेले, कितीतरी वेगळ्या सत्ता घेऊन गेल्या. पहिले काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, मग भाजप शिवसेनेची सत्ता झाली, मग काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेची सत्ता झाली, मग भाजप शिवसेना राष्ट्रवादीची काँग्रेसची सरकार झाली. पण तरी आपले प्रश्न सुटले का? नळाचे प्रश्न सुटले का? पाण्याचे प्रश्न सुटले का? नाही. शेतीचे प्रश्न सुटले का? आरोग्याचे प्रश्न सुटले का? शिक्षणाचे प्रश्न सुटले का? नाही. आतापर्यंत जी लोक येतात ही लोक फक्त आणि फक्त स्वतःचे खिसे भरणं, स्वतःचे टेंडर काढवणं, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट भरणं याच्यासाठीच सत्तेमध्ये येतात. आता आपल्याला ह्या लोकांना उचलून सत्तेच्या बाहेर फेकायचंय आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून द्यायचे. कारण आपल्याला अजून चांगलं पिण्याचं पाणी मिळत नाही, अजून शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही, अजूनही तालुक्याच्या ठिकाणी गावाच्या ठिकाणी चांगले रस्ते मिळत नाहीत, अजूनही आपल्या कळमनुरीमध्ये एक चांगलं हॉस्पिटल उभं केलं नाही, जिल्हा परिषदेच्या शाळा ठिकठिकाणी बंद पडतायत. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपले आमदार काय करतात? आपले आमदार त्यांचा दंड ठोकतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची. एकदा नडून तरी बघा, एकदा नडून तरी बघा. लांबन ओरडणारी लोक असतात ती चावत नाहीत, लक्षात ठेवा. नुसतं दहशत निर्माण करणार, भीती निर्माण करणार. तुम्ही एकदा खेटलात आमदाराला की तो बरोबर पळी घरी जाऊन बसणार, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही नडून बघा. पुढे काय मदत लागली, पोलीस प्रशासनाची लोक आली किंवा त्यांच्या पक्षाची लोक आली तर मला फोन करा, त्यांना बघून घेण्याचं काम हे मी बरोबर करून घेतो. एका बाजूला आपले आमदार, दुसऱ्या बाजूला आपले मागचे जे आमदार होते, एका हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला म्हणून एका आदिवासी समाजाच्या डीनला संडास धुवायला लावणारे आपले हे माजी खासदार होते. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना आता ह्या सगळ्यांना बाहेर फेकायचंय आणि वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून आणायचे. कारण आपले प्रश्न, आपल्या मूलभूत गरजा आणि आपल्या दैनंदिन जीवनमध्ये ज्या गोष्टींनी फरक पडतो त्या फरक पडणाऱ्या गोष्टी ह्या आमदार खासदाराच्या हातात नसतात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच लोकांच्या हातामध्ये असतात. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उभे राहणार आहेत आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना ZP असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा पंचायत समिती असेल, जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना निवडून द्यायची जबाबदारी ही तुमच्या सर्वांच्या खांद्यावरती. कारण आतापर्यंत जी लोक सत्तेमध्ये आली त्यांनी फक्त स्वतःचे खिसे भरणं आणि आपल्या सर्वांना लुटून खाण्याचं काम केलंय. आणि जर हे आपल्याला बंद करायचं असेल तर आपल्याला आपल्या हक्काची, आपल्यासाठी उभे राहणारी, आपल्यासाठी लढणारी आणि त्याचबरोबर एका हाकेवरती आपल्या मागे धावून येणारी लोक पाहिजेत. आणि ही लोक वंचित बहुजन आघाडीमध्येच मिळणार आहेत, तुम्हाला अजून कुठेही मिळणार नाहीत, हे आपण सर्वांनी समजून घ्या.